मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण माहिती घेऊन आलो आहोत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या अंतर्गत येणाऱ्या अधीनस्थ सर्व रुग्णालयामध्ये गट ड संवर्गाकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय आणि संलग्नित रुग्णालयात गट ड वर्ग चार संवर्गातील समकक्ष रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, गट ड संवर्गात कोणती पदे येतात तर यामध्ये प्रयोगशाळा परिचर, चपरासी, सेवक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, हमाल, कक्ष परिचर, ग्राउंडमन, गँगमन, प्राणी संग्रहालय परिचर, माळी, अंधारखोली परिचर, चौकीदार, मजूर, आया, स्वच्छक, पहारेकरी यासारखी विविध पदे आहेत आणि या पदांसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. तर सहाशे ऐंशी रिक्त पदे आहेत. त्याची वेतनश्रेणी आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे आणि सोबतच अधिक महागाई भत्ता नियमाप्रमाणे इतर देय भत्ते यांना असतील. तर मित्रांनो, आपल्याला जर या पदासाठी अर्ज करायचा आहे तर तो अर्ज आपण H T T P S colon double slash G M C Nagpur dot O R G या वेबसाईटवर जाऊन आपण ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि या पदांसंबंधित सविस्तर अशी माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्याला लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन आपण पदे आणि त्या पदांचा सविस्तर तपशील आपण जाणून घेऊ शकता. मित्रांनो, यासाठी जी लागणारी शैक्षणिक अर्हता आहे तर ती शैक्षणिक अर्हता इयत्ता दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. गट ड संवर्गातील हे पद असल्यामुळं जे उमेदवार अर्ज करणार आहे तर ते किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि त्या उमेदवाराला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. शासनाने ठरवून दिलेले वेगवेगळे आरक्षणाचे निकष पूर्ण करून ही या रिक्त जागा भरण्यात येणार आहे. त्यामुळं शासनाच्या नियमानुसार सर्व आरक्षण योग्य प्रकारे त्या ठिकाणी दिलेलं असेल. आता मित्रांनो, यासाठीची जी वयोमर्यादा आहे तर तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी किमान अठरा वर्षे आणि कमाल अडतीस वर्ष म्हणजे अडतीस वर्षापेक्षा जास्त वय नसावं. आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी किमान अठरा वर्ष आणि अधिक म्हणजे कमाल मर्यादा त्रेचाळीस वर्ष अशी असेल. जे उमेदवार अंशकालीन पदवीधारक उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी ही वयोमर्यादा पंचावन्न वर्ष अशी आहे. स्वातंत्र्य सैनिकाचे नामनिर्देशित पाल्य किंवा जनगणना कर्मचारी आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी ही वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष असणार आहे. आणि खेळाडूसाठी उमेदवार जे आहे तर त्यांच्यासाठी ही त्रेचाळीस इतके आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त उमेदवारांसाठीही वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे आहे. माजी सैनिकासाठी शासनाने जे ठरवून दिलेले निकष आहे त्यानुसार त्याची त्या उमेदवाराची सेवा अधिक तीन वर्षे कालावधी याप्रमाणे राहील. म्हणजेच दिव्यांग माजी सैनिकासाठी कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे. तर मित्रांनो, ही होती वयोमर्यादा. त्यानंतर आता आपण या परीक्षेचे स्वरूप हे जाणून घेऊया. तर यासाठी एक कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम होणार आहे. तर मित्रांनो, या परीक्षेचे स्वरूप एकूण शंभर प्रश्न असणार आहेत आणि दोनशे गुणांची ही परीक्षा असेल. मराठीत पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी आणि बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी असे एकूण दोनशे गुणांची ही दोन तासाची परीक्षा असणार आहे. आणि मित्रांनो, ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. म्हणजेच परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एम सी क्यू स्वरूपाच्या असणार आहेत आणि अधिकाधिक प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत. तर मित्रांनो, या आता यासाठीचं जे परीक्षा शुल्क आहे तर त्या परीक्षा शुल्काची माहिती जाणून घेऊया. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये परीक्षा शुल्क असणार आहे आणि राखीव प्रवर्ग म्हणजे ज्यामध्ये मागास प्रवर्ग आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, तर ह्यांच्यासाठी नऊशे रुपये हे शुल्क असणार आहे. आणि मित्रांनो, हा शुल्क नॉन रिफंडेबल आहे, तुम्ही हा परत मागू शकणार नाही. तर परीक्षा शुल्काचा जो भरणा आहे तर तो तुम्ही डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंगद्वारे सुद्धा कर करू शकता. आणि मित्रांनो, आता अर्जाचा कालावधी जाणून घेऊया की अर्ज भरण्याचा जो कालावधी आहे तर तो अर्ज सादर करण्यासाठी तीस बारा दोन हजार तेवीसपासून वीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला हे अर्ज करता येणार आहेत. म्हणजेच तीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून हे ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि परीक्षा शुल्कसुद्धा तुम्हाला वीस जानेवारीच्या अगोदर सबमिट करायचं आहे. परीक्षेचा दिनांक आणि कालावधी आपल्याला वारंवार G M C Nagpur dot O R G या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यावर तुम्हाला परीक्षेचा दिनांक, कालावधी आणि परीक्षेचे जे हॉल तिकीट आहेत, प्रवेशपत्र आहे, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी वेळोवेळी वेबसाईटला भेट देऊन पाहावं लागणार आहे. मित्रांनो, ह्याप्रमाणे ही गट ड संवर्गासाठीची जाहिरात आणि त्या जाहिरातीसंबंधीची माहिती होती. आपण लवकरात लवकर वीस जानेवारीच्या पूर्वी अर्ज सादर करावेत आणि अर्ज सादर करण्यासाठी पुन्हा एकदा वेबसाईट लक्षात असू द्या, H T T P S colon double slash G M C Nagpur dot O R G या वेबसाईटवर जाऊन आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा. धन्यवाद. अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपण आपल्या मित्रांना शेअर करा.